महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर विधानसभा क्षेत्र मराठी हृदय सम्राट मनसे अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुनील हळदणकर, गुहागर तालुका अध्यक्ष. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी प्रभाग 20 मध्ये गटारीचे पाणी रस्त्यावर, महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं आयुक्तांना निवेदन. इचलकरंजी येथील प्रभाग 20 मधील कचरा उठाव व गटारीची स्वच्छता करावी अशा मागणीचं निवेदन महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं आयुक्त पल्लवी पाटील यांना देण्यात आलं.
इचलकरंजी प्रभाग क्रमांक 20 मधील लिगाडेमळा, कोलेमळा, स्वामीमळा या भागातील गटारींची स्वच्छता, कचरा उठाव गेल्या अनेक महिन्यापासून महानगरपालिकेचे कर्मचारी करत नाहीत. गेली 15 ते 20 दिवसापासून पावसाने सुरुवात केल्याने सदरच्या भागातील कचऱ्यांमुळे गटारीतलं पाणी तुंबून रस्त्यावर व नागरिकांच्या घरात जात आहे. तुंबलेल्या पाण्यामुळे व कचऱ्यामुळे सगळीकडे दुर्गंधी पसरून भागातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी वेळेच्या वेळी रस्त्यावरील कचरा उठाव व गटारी स्वच्छ करत नसल्याने या भागातील नगरसेवकांचा कर्मचाऱ्यांवरील धाक नसल्याने सदरचा त्रास भागातील नागरिकांना सोसावा लागत आहे. या भागातील जनतेला 8 ते 10 दिवसातून एकदा पाणी नळाला सोडलं जातं. पाण्यासाठी महिलांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. लिगाडेमळा, कोलेमळा या भागातील रस्त्यावरील कचरा उठाव व गटारीची स्वच्छता 4 दिवसात करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. या निवेदनावर राजेंद्र निकम, सलमा शेख, केप्पाण्णा हालगेकर, शाहीन खानापुरे, बेगम नदाफ, प्रियांका पाटील यांच्या सह्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
पाणी लिगाडे मळ्यात गटारीचं पाणी रस्त्यावर येत आहे, तिकडे लक्ष द्यायला कोण नाही आणि ते गटारीचं पाणी जायला सोय नाही. इथं कुठलाही नगरसेवक इथं बघायला येत नाही आणि आमच्या गटारीचं आणि रस्त्याची व्यवस्था नाही आहे लिगाडे मळ्यात. हे उधर कसं बोलायला?
पाठवते आता आवाड्याकडे.
लक्ष देत नाहीत. गल्लीत इथं सगळी लोक अशीच आहेत गटारीपाशी. पूरा व्हिडिओ कर, पूर्ण कर रे.
आणि हिच्यासाठी.
गटारीचं पाणी सगळं रस्त्यावर आहे, घरात चाललंय, मुलांनी आमच्या त्रास व्हायलाय, ढास बीस सगळं घरात चाललंय. लक्ष देणार नसलं तर आम्ही पुढं पेपरला डाऊट करणार.